Maya's Kitchenमध्ये आली मटण रश्श्याची ऑर्डर आणि आता ती मी बनवते. तर पातेल्यात बघा तेल टाकल्यानंतर कोथिंबीर आणि त्यानंतर टाकलेलं आहे खोबऱ्याचं वाटण, त्याचबरोबर कांदा आणि टोमॅटोची पेस्ट मी टाकली. आता हे सर्व मसाले मी मस्तपैकी मिक्स करून घेते आणि तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेते. ड्राय मसाल्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया. त्यानंतर धण्याची पावडर, तसंच काश्मीरी मिरची पावडर आणि आता घरी बनवलेला मसाला. तर आता हे सर्व मसाले जे आहेत ते मिक्स करून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मसाला मस्त शिजवून घ्यायचा. तर इथं मी अळणी सूपचा वापर केलेला आहे, म्हणजे जे मटण शिजवून घेतलंय त्याचं जे अळणी सूप आहे ते याच्यामध्ये टाकते, मिक्स करून घेते आणि छान मसाला शिजवून घेते. हो हो हो. तर इथं मसाला शिजवून झालेला आहे, मस्त तरी सुटली या मसाल्याला. आणि आता याच्यामध्ये मटण टाकून द्यायचं. तर आपल्याला जेवढी ऑर्डर आहे तेवढं मी याच्यामध्ये मटण टाकून देते. थोडंसं अळणी देखील मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचंय आणि मस्त दणदणीत एक उकळी काढून घ्यायची. मटण रस्सा बघा मस्त उकळलाय, छान दाटसर पण झालाय. आता त्याच्यामध्ये टाकलेली आहे चिरलेली कोथिंबीर. इथं पॅक पण मी करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने ऑर्डर तयार झालेली आहे आणि ही चालली आता कस्टमरकडे. तर मॅडम तुम्ही सांगा आमचं जेवण तुम्हाला कसं वाटतं?
एकदम बेस्ट आणि एकदम डिलिशियस, यमी.
Thank you,
veg असो, नॉन व्हेज असो, एकदम best, the best cook.
thank you, thank you. माझ्या कॅन्टीनमधली बांगडा फ्राय कशी करतात ते दाखवते तुम्हाला. तर इथे आलेली आहे मला बांगडा फ्रायची ऑर्डर आणि हे सहा बांगडे आहेत. आता याला मॅरिनेट करून घेतले बघा, हळद, मीठ, आलं लसणाच्या पेस्टनी. त्याचबरोबर याच्यामध्ये थोडंसं धणा पावडर टाकलेला आहे आणि थोडंसं गरम मसाला टाकला आहे. व्यवस्थित असे मसाले याला चोळून घेतलेत. याला मासे मस्त कुरकुरीत तळण्यासाठी की नाही थोडासा रवा टाकलाय. हे तांदळाचं पीठ आहे आणि त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून मी लाल मिरची पावडर टाकली. आता हा रवा आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
आता काय करायचं, या पिठामध्ये याला मस्त कोट करून घ्यायचं. बांगडा मस्त कुरकुरीत आणि छान टेस्टी तयार होतो. दोन्ही साईडने हे पीठ व्यवस्थित लावून घ्यायचंय आणि आता हिला तेलात सोडून द्यायचं. मायाज किचनमध्ये ऑर्डरनुसार तुम्हाला सर्व पदार्थ करून मिळतील, जसं चिकन मसाला, चिकन रस्सा, मटन मसाला किंवा मटन रस्सा, अजून ग्रीन चिकन रस्सा, ग्रीन मटन रस्सा, त्याचबरोबर मच्छी फ्राय, तसंच मच्छीचा रस्सा, अजून बरंच काही. तुम्हाला जे पाहिजे असेल कुठलाही पदार्थ तर पहिला अगोदर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा माझ्या नंबरवरती. माझा नंबर डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि मला कॉल करून नंतर ऑर्डर करा. बाजू पलटवून दुसऱ्या बाजूने पुन्हा फ्राय करून घ्यायचे. मस्त कुरकुरीत असा बांगडा फ्राय तयार होतो, खायला पण एकदम मस्त लागतो. तर हे सगळे मासे जे आहेत ते ऑर्डरचे आहेत. तर मायाज किचनमधले बांगडा फ्राय झालेले आहेत तयार, ते आपण काढून घेऊया. खूप मस्त बांगडा फ्राय झालाय. मायाज किचनमधल्या बांगडा फ्रायची ऑर्डर झालेली आहे पूर्ण. चला तर कस्टमरलाही बांगडा फ्राय देऊन येते.
त्याचे गोळा बारीक सात आता पाणी टाकलं वजन जास्त वाटतं.
हा मग मोजून घ्या ना पाणी टाकून त्याचं वजन.
नाही नाही, जास्त शंभर.
तीन चार किलो पण आहे ना?
तीन चार किलो, अडीच किलो आता.
अडीच किलो.
माझा अंदाज आहे तीन अडीच किलो.
आता मी पुढच्या वेळेस काय करतो, तुम्हाला दोन दोन किलोच्या पिशव्या बनवून देतो. आज टाकली एक पिशवी तीच करायची. आता पुढच्या वेळेस जरा करून घेईन.
एक पिशवी मापाची असली ना.
सकाळपासून ना सकाळपासून तर पाच किलो तर चपात्याचं पीठ झाले.
हा,
झालं.
पाच किलो सहज चपात्या झाल्या, पाच किलो, हो पाच किलोपेक्षा पण जास्त.
पाच किलोच्या वर गेला असेल.
आणि भाकरी पण किती गेल्या, भाकरी पण भरपूर गेल्या.
आता.
असं
तुम्हाला काय पाहिजे? बॉईल अंडा. हा? बॉईल अंडा. किती वाजे?
काय ह्याला कराल ना, हो जाऊ ना कराल ना म्हटलं.
हा हा.
तीन ना? हा, तीन. एकत्र बांधा, चालेल.
संडे म्हटलं की काही ना काही नॉनव्हेज चालूच असतं. आता आली पापलेट फ्रायची ऑर्डर. तर इथं एक पापलेट आहे नव्वद रुपयाला. आता या पापलेटला ना मस्तपैकी मॅरिनेट करून घ्यायचे. आलं लसूणची पेस्ट, त्याचबरोबर घरचा मसाला आणि माझ्या कॅन्टीनमध्ये ना मी सर्व माझ्या हाताने केलेले मसालेच वापरते. मी इतर कुठल्याही दुकानातला विकतचा मसाला अजिबात वापरत नाही.
ठीक आहे, बांधून ठेव.
तर हे मी घरीच मसाले तयार केलेत. याच्यामध्ये टाकले मी आलं लसूण पेस्ट, त्याचबरोबर घरचा मसाला, धण्याची पावडर, गरम मसाला, हे सर्व मसाले अगोदर मिक्स करून घेतले.
मला पनीर लागते. रुपयाला आहे माझ्याकडे आणि या पन्न्या लागतात.
त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पेस्ट बनवून घेतली आणि आता ही पेस्ट आहे मस्तपैकी पापलेटला लावून घेतली.
तो ॲड्रेस मला तुम्ही ऐकवतो का तुम्ही डिटेल त्याच्यावर पाठवा.
तर पापलेट त्या चिरांमध्ये पण आपल्याला ही सगळी मसाला भरायचा आहे. म्हणजे काय होतं, पापलेटची टेस्ट अजून मस्त लागते. तर बघा मस्त छान असा पापलेट मी मॅरिनेट करून घेतलाय. तांदळाच्या पिठामध्ये थोडासा लाल मसाला आणि रवा टाकलाय, त्याच्यामध्ये मीठ देखील टाकले थोडंसं. आता हा जो पापलेट आहे ना त्याला याची कोटिंग करून घ्यायची. तव्यावरती तेल टाकायचं आणि मस्त याला फ्राय करून घ्यायचं. फ्राय करताना तेलामध्ये मी थोडासा लसूण टेचून टाकलाय, कारण पापलेटला लसूण टाकल्यामुळे अजून भारी लागतो. दोन्ही साईडनी छान असा मस्त पापलेट मी फ्राय करून घेतलाय. अगदी मसालेदार पापलेट आहे ना, खूप छान लागतो हा पापलेट. आणि आता तो पापलेट कस्टमरला दिलेला आहे. आता इथं चपात्या लाटायचं काम चाललेलं आहे. या पद्धतीने बरेच आज व्हेज नॉन व्हेजचे पदार्थ मी माझ्या किचनमध्ये बनवलेत.
फिश.